नमस्कार, शुभ संध्याकाळ. कशा आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आता मी तयार होऊन चाललेली आहे अशा एका म्हणजे खूप आपल्या जवळच्या व्यक्तीला भेटण्यासाठी. त्यांची आमची खूप मैत्री होती, पण आता ते आजारी पडलेले आहेत. प्रोफेसर आहेत त्या कमला वाघमारे ताई म्हणून. तर त्यांना भेटायला मी आता चाललेली आहे. खूप दिवसापासून मला जायचं होतं, पण वेळेअभावी मी जाऊ शकत नव्हते. आता जे आजारी आहे त्यांना भेटणं आपलं कर्तव्य बनतं ना. तर चला मग मी तिथलंही दृश्य दाखवते. त्या अगोदर चला माझ्या गार्डनमध्ये. तर मेंटेनन्स अजून करायचं राहिलेलं आहे. जिथल्या तिथे अजून पॉट आहेत, काही सजवले नाही, पण छानसे सुंदर असं मनाला आनंद देणारे असे फूल आलेले आहेत गार्डनमध्ये. तुम्हाला मी दाखवते. हे पहा किती छान असे फूल. आपल्या श्रमाचं हे फळ आहे. आपण जेही मेहनत करतो तर ते फुलाच्या रूपानं आपल्याला ते आनंद देण्यासाठी आलेले आहेत. हे फूल आपल्यासाठी आहेत. हे त्यांचा आनंद घेणं, त्यांना खूप छान आपण त्यांची परत निगा राखणं हे आपलं कर्तव्य असतं, हो ना. पहा किती मस्त आलेलं आहे फूल, आहे ना. तर चला मी आता आलेली आहे शॉपमध्ये. जाता जाता एक शॉप, मोठं शॉप आहे आणि त्या शॉपमध्ये मी थांबलेली आहे, कारण थोडे बिस्किट वगैरे, त्यांना शुगर आहे, शुगरलेस बिस्किट वगैरे घ्यावं म्हणून मी इथं थांबलेली आहे. घेते आणि मग पुढे दाखवते. तिथं आणखीन एक मॅडम येणार आहे. त्याही आपल्या जवळच्याच मॅडम आहेत, ओळखीच्या आहेत, म्हणजे फ्रेंडशिपमध्येच आहेत. त्याही म्हणल्या की चला मी पण येते तुमच्याबरोबर, जाऊ, मी तिकडून येते, तुम्ही इकडून या. तर मी एका ठिकाणी आता वाट बघणार आहे त्यांची. त्यांना सांगितलं आहे की तिथं या आणि आपण दोघी तिथून त्यांच्या ताईच्या घरी जाऊ. तर खूप दिवसापासून त्या ताई पण फोन करत होत्या की या या म्हणून, पण आपण असं कामात असल्यामुळं ना आपल्याला जाणं कुठंही होत नाही, शक्यच होत नाही. पण आता असं वाटत आहे की एकदा तरी एकदा ताईला जाऊन भेटावं, कारण आजारी आहेत म्हणल्यानंतर कशा आजार, खूप आजार आहे, काही हिंडत आहेत फिरत आहेत की नाही काही माहिती नाही. तर पाहावं लागेल जाऊन, तेव्हाच आपल्याला खात्री होईल ना हां बरे आहेत म्हणून. पाहिलं म्हणजे थोडं आजारी माणसाला बोललं म्हणजे खूप समाधान वाटतं आहे ना. तर इथं मी आता वाट बघत आहे गुदगे हॉस्पिटलजवळ त्या मॅडमची. त्या मॅडम आल्या की मग दोघी मिळून त्यांच्या घरी जायचं आहे. तर पहा, हां आलेल्या आहेत त्या मॅडम. आता आम्ही त्यांच्या घरासमोरच आलेलो आहोत, कमलाताई वाघमारे यांच्या घरासमोर, त्या ताईंच्या घरासमोर. आता चला दाखवते आतले दृश्य. ताईचं घर म्हणजे एक नंदनवन झालेलं आहे. त्यांच्या मुलांनी इतकं छान सजवलेलं आहे ना, इतकी कष्ट त्यांनी त्यासाठी घेतलेली आहे. किती छान, चला दाखवते. मग का हिरवर करून टाकले त्याने, हे बघितलं का? बघितलं. बाबा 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 बाबा.
काय?
पक्षाला कैद केल्यात.
काय का नाही सगळं हिरवंगार.
नमस्ते आंटी.
नमस्ते. काय घर सगळं हिरवंगार.
तसंच आहे वाटतं की.
हा पक्षी काय गणेश ट्रेनिंग घ्यावं लागेल आता तुमच्याकडून आम्हाला. काय हे जिकडं बघा पुरं हिरवंगार करून टाकलं तुम्ही. हा
खूप दिवसाबाद आला तुम्ही सध्या.
मग मला वाटलं गणेश आता बंद केला असेल, होईना झालं असेल गणेशलाही वाटलं जास्त प्लसच झालंय.
इकडे बॅक साईड आहे, दाखवतो या.
तिकडं पण केला या.
इकडे रॅबिट्स आहेत.
हा बापरे, तेच आहेत का पहिल्याचे?
पहिलेचे नाही ते, पहिले आम्ही बँगलोरला गेलतो की दोस्ताला देऊन टाकले हा.
ते किती किती सुंदर आहे. तर इथं याला वेगळं सेपरेटच हे केलं. तर किती इंटरेस्ट आहे गणेश खरंच.
आता थोडं घरात फ्री हवा म्हणून उघडलं, थोडं घरात फ्री हवा म्हणून.
लाइटिंग हे ते. हां हां, घरात राहिलो ना म्हणून होते खरंच. फ्री पाहिजे थोडं तर मस्त.
हम्म.
हो, मस्त झाले.
हे बघितलं का इकडं? अरे अरे या जरा आपण हे काढत फोटो या असे या.
मी काय
खूप छान झालंय.
किती छान केलं बघा. या इकडे ये, छान तिकडे काय मस्त.
इकडं मध्ये सोडता हो, हे पानं तेन खात्यात म्हणून एक अर्धा घंटा सोडून आणि मध्ये घालतो. हा, आणि इकडं हे सगळं जाली तेन लावलं.
इथं तिथल्या इथं फिरवून चांगलं झालंय जागा एवढंच आहे फिरायला करायला ह्यांना कुठं जाताच येत नाही, इथून हलता येत नाही.
मस्त झालं.
होय.
इथून मध्ये जाता येते का? का टॉयलेट आहे?
हा, येतंय आमचं सगळं कंटिन्यू, आमचेच रूम आहे, तिकडनं
अच्छा,
हां
आल्यावर येते.
छान.
ते काही तर चेअर तेन घालून बसू शकता.
हां
ते तुम्ही केअर केलेलात वाटतं ह्याचं, म्हणून एवढं छान आहे
होय होय.
मग
तेच.
कुठलं होतंय मग करावं लागतं, खूप करावं लागतंय.
नाही, याला लेकराला केल्याने करावं लागतंय.
मग त्यांना चारा पाणी वेळेवर देणं.
झाड म्हणजे लेकरं असते.
बापरे, म्हणून तर म्हणाल ती सुप्रिया ती मी बी येणार आहे, मी बी येणार आहे म्हणून.
घेऊन येतो तर
गेले ना कुठंतरी त्यांना आज अर्जंट होतं, नंतर घेऊन येते. आणि हे लय छान वाटलं हे एकदम फ्रंटला ना, किती छान आहे हे पक्षी.
हा, पाणी
हे बघा
इथे पाहिजे.
ते कोकटेल म्हणून बर्ड्स आहेत, दोन मध्ये बसल्यात, अंडे दिल्या त्याच्यात, तीन बाहेर आहेत, चार आहेत.
दोन तीन बाहेर, इथं एक आहे, चार आहेत, तिथं लहान एक आहे.
ते दुसरे पक्षी ते फिंचेस. त्याच्यात आफ्रिकन लोबर्स आहेत, ते खूप सुंदर राहतात, ते मध्ये बसतात, अंडे दिल्यात ते मध्ये बसल्यात ते दोन्ही, ते खूप ब्युटिफुल राहतात,
तिथं पण आहेत का? हम्म. हो का?
मग ते आता ओपन केल्यावर उडून जात नाहीत ना?
उडून जातात.
जातेत धरावं लागतंय
हो.
हम्म.
त्याला लाइटिंग सगळीकडे.
या.
शहाजा.
हम्म. हे फुलं किती छान आहेत बघा. इथं वेगळंच.
आई या.
नमस्कार ताई. बरेच आहेत की?
येऊ लागले. हे पहिलंच आहे ना?
हा, पहिले.
ते किती सुंदर झालं हे. ताई कशा आहो, काय नाही, बरे आहो का? हां हां, थोडं.
नातू.
जल्दी हो दे म्हणता.
चला.
हे नूरजहा कोणत्याच ना शहाजहानच्या इथं असं बाजूला जवळ होती काय की गेली म्हणा.
हम्म.
गेल्यावर ते असं चिवचिव पक्षी करला ते म्हण कबूतर.
हम्म.
तर एक पक्षी काढली म्हण, असं उडवली म्हण.
हम्म.
उडवल्यावर त्याला राग आला म्हण.
होय होय.
तर माझा पक्षी तू कसं फेकलीस, तू उडवलीस कसं म्हणून राग आला म्हण. तर तिनं दुसरं घेतली म्हण, असं म्हणली म्हण.
असं असं उडवले म्हणले.
तर मी केवढं शिव्या द्यायला, किती मासूम आहे हिनं. कोणतं पक्षी म्हणतात त्याला?
कोकाटेल.
अय् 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 अय्. बरंच राहतंय.
हम्म.
कोणतं पक्षी आहे?
हे कोकाटेल.
हं, हं, हं.
महादेवी वर्मा.
हम्म.
महादेवी वर्मा प्रत्येक असं पक्षी पोसायची, मग ते मरून गेल्यावर त्याची स्टोरी लिहायची.
हम्म. हम्म.
गौरा म्हणायची गाय पोसली, त्याच्यात घासामध्ये काय म्हणतात गवतामध्ये सुई गेली, ते मरून गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
गिलहरी पोसली, ते मेलं. आणि काय ते बरेच पक्षी.
कुबजा कुबजा, मोर, मोरणी.
हा, कोबजा, मोरणी, बरेच तिनं.
हम्म.
गाडीचा आवाज आला की ह्याच ओरडतय.
आई.
ते बाहेरचंही
मग बघा.
हा.
बाहेरचंही ओरडतय.
मग आम्ही गाडी घेऊन आलो ना, लय चूचू करला ते सगळे.
हा, होय होय.
मी म्हणले का बरं की हं.
गाडीच आवाज आला की झालं.
हं. हं.
संशय बघा कसं केलं.
हो का गेलं बघा.
बस.
हो.
काही सामान वगैरे पाडणार की?
हा.
चालतंय थोडं काय.
हं.
लागायचं त्याला काय तर.
काही बी लागणार आराम आहे.
घट्ट राय. हम्म.
अजून ना छोटं पिल्लू आहे.
हम्म.
अजून थोडं थोडं हो, एक 3-4 महिने.
बसले आता, ओळखलं.
कस का बसलं की बाई, बघलाले अजून इकडं तिकडं.
बरं आहे हे ह्यात असू दे, माझा माणूस इथं जवळच आहे म्हणालाय.
कळतंय त्याला सगळं.
हम्म.
बघलाले बरं आता आपल्याकडे. बघा कसं आहे.
असं बोट करा तुमच्याकडे येते, असं बोट द्या त्याला, पायाकडे द्या, पायाजवळ असं बोट ठेवा, असं टच करून टच करा पायाला.
हां.
हा असं करा पुरा. हा आलं बघा.
असं येत आहे. कसं आलं बघा. बसलाले बघा आता.
हम्म.
कळालं की त्याला सगळं.
माणसं आपलीच आहेत ना.
5च महिन्याचा आहे नी.
हम्म.
जुरा कसं आहे बघा. ते ओळखलं आता, ह्याने ओळखलं आम्हाला.
हे आपलेच माणसं आहेत.
बघला हो चांगलं. हा आलं बाय. त्याला कळतंय कसं म्हणून असं ये म्हणाल्यात म्हणल्यावर. तर किती छान असं त्यांच्या मुलांनी केलेलं आहे ना पशु पक्ष्यांसाठी. तर चला मग चहा वगैरे सर्व झालं, ताईशी बोलणं झालं आणि छान वाटलं भेट होऊन. आता चला मग आता मी व्हिडिओला इथंच संपवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.